आजची ही पत्रकार परिषद घेण्याचा मूळ हेतू की काल परवा आमचा गणेश मंडळांच्या भेटीचा दौरा चालू होता आणि त्या दौऱ्यादरम्यानच भागाच्या पूर्ण परिसराच्या संदर्भातला आम्ही घेतलेला आढावा, कुसुंबी येथे मोरे कुटुंबियांच्या इथून एक मयत निधन झालं. त्यांच्या भेटीच्या दरम्यानमध्ये आम्ही त्या ठिकाणी गेलो असताना त्यांनी काही तालुक्याच्या आरोग्याच्या संदर्भातल्या काही विदारक गोष्टी आमच्याशी चर्चा केल्या की इथं कुठल्याही प्रकारे एकशे आठ सारखी ॲम्ब्युलन्स व्यवस्था नाही आहे. तालुक्याच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची फार प्रचंड आरोग्याच्या संदर्भातला विषय आहे, तिथे अपुरे कर्मचारी आहेत. त्यानुसार पाहिलं तर जे आता डॉक्टर आलेले आहेत ते सगळे नवीन डॉक्टर असले तरी तिथं लॅबची व्यवस्था नाही. एखादी टेस्ट करायची म्हणली तर ती टेस्ट करता येत नाही आपल्याला, इथून साताऱ्यासारख्या ठिकाणी न्यायचं. आणि मग त्याच्यावरून त्यांच्या ज्या सांगण्यावरून त्या आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आज आम्ही पहिल्यांदा आरोग्य विभागाची पूर्ण पाहणी करून आलो. तिथं फार दयनीय अवस्था आहे. कर्मचारी म्हणून साफसफाई कर्मचारी तोच आहे, पोस्टमार्टम करणारा तोच आहे, तिथं सेवा देणारा पण तोच आहे. एक व्यक्ती दुसरा सहकार्य करणारा होता, तो मला वाटतं एक वर्ष झालं, काय नाव आहे, शिंदे शिंदे म्हणून एक पिऊन आहेत तिथं, शिपाई आहेत, ते मला वाटतं दीड वर्ष झाले आलेच नाहीत तिथं. अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी आमच्या लक्षात आला की गेली पंचवीस वर्षापासून आम्ही पाहतोय तालुक्यातली सगळी शिकलेली मुलं दहावी बारावी कॉलेज झाल्यानंतर सगळे मुंबईला जात आहेत. गावाच्या गावं ओस पडले, त्या गावामध्ये फक्त वयस्कर लोकांशिवाय
Incoming voice call from Aniketa Dasaratha Jadama.
कोणीच राहत नाही. आणि अशा वयस्कर लोकांना प्राथमिक आरोग्याची व्यवस्था भेटणं गरजेचं होतं.
Incoming voice call from Aniketa.
आज हे आमच्या समोर आलेलं पहिलं उदाहरण होतं, पण ज्या पद्धतीनं व्यवस्था झाली पाहिजे होती ह्या पंचवीस वर्षात तीच विदारक परिस्थिती आज पण आहे. आणि म्हणूनच आम्ही पाहणी केली. नुसती पाहणी नाही केली तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी त्या डॉक्टरांना सांगितलं की तुम्हाला ज्या ज्या गोष्टी कमी पडत असतील, शासनाच्या माध्यमातून कमी पडत असतील, त्याचा पाठपुरावा करून आम्ही राज्य शासनाकडून आरोग्य मंत्र्यांकडून ते आम्ही खाली पोहोचवण्याचा प्रयत्न करूच.
पण एकशे आठ सारखी जी तुमची ॲम्ब्युलन्स व्यवस्था आहे, शासन देत नसेल तर आम्ही तुम्हाला देतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही ती स्वीकारू शकता का, तिथं तुमचा डॉक्टर देऊ शकता का, आणि तसा तुम्ही ज्या त्या पद्धतीने ती व्यवस्था करून घेणार असाल तर ती व्यवस्था आमच्या माध्यमातून, लॅबची व्यवस्था असेल, तुम्हाला जी काय लागणारी सामुग्री आहे ती आम्ही प्रोव्हाइड करू, तुम्ही तुमच्या पद्धतीने ते सामावून घेऊ शकता का, याची पूर्ण चर्चा केली. तालुक्यामध्ये आरोग्याच्या बाबतीत आज अशी परिस्थिती आहे, बोंडरवाडीसारख्या ठिकाणी असू द्या, सह्याद्रीनगर सारखा पट्टा असू द्या, तिकडे बामणोलीसारखा असू द्या, अतिदुर्गम भाग आपला आहे. एकशे आठला फोन केला तर मला वाटतं दोन तासानंतर तीन तासानंतर येऊ शकत नाही आणि येईलच याची शाश्वती नाही. अशा परिस्थितीमध्ये इथली आरोग्य व्यवस्था बदलणं गरजेचे आहे आणि याच्यावरती प्रामुख्याने या आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश तोच आहे की इथल्या आरोग्याच्या बाबतीत पहिला आम्ही पाऊल उचललेला आहे आणि त्याच्या बाबतीत आम्ही एकशे आठची ॲम्ब्युलन्स व्यवस्था आम्ही स्वतः करू, परंतु ती ते स्वीकारत असतील तर ते करतील, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने ती देणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही घोषणा करतोय. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा इथला तरुण गेले पंचवीस वर्ष आम्ही पूर्वी इथून आम्ही गेलेलो होतो, आज येऊन पाहतोय तर ती सेम आहे, तीच पद्धत आहेच, ती परिस्थिती आज तशीच आहे. प्रत्येक शिकलेला मुलगा नोकरीसाठी मुंबईला जातोय आणि एक तालुक्याचं विजन घेऊन एक तालुक्याला या तालुक्याचा सुपुत्र म्हणून पर्यटनाच्या बाबतीत असू द्या, आम्ही त्या ठिकाणी सह्याद्रीच्या आपलं ते सह्याद्री नगर वगैरे या परिसरामध्ये धुंद धबधबा असेल इतर, ते आम्ही स्वतः ज्या तिथं ज्या ज्या पद्धतीनं आमच्या पद्धतीनं जे होतंय ते आम्ही करतच आहोत, परंतु शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करूनही त्या पद्धतीची पर्यटनाची चालना देण्याचं काम आम्ही सुरुवात केलेली आहे. शिक्षण असू द्या, आरोग्य असू द्या आणि रोजगार असू द्या, या बाबतीत तालुका कसा स्वयंभू होईल, स्वतःच्या पायावरती कसे इथं मुलं उभे राहतील, पंधरा आणि दहा हजार आणि वीस हजाराच्या नोकरीसाठी माझ्या तालुक्यातला बांधव कुठेही फरफटत नाही गेला पाहिजे. आणि शेतीविषयक असू द्या, या सगळ्याच्या मूलभूत गोष्टी आहेत, यावरती फोकस करून आम्ही यापुढे वाटचाल ही तालुक्याच्या विजनची घेऊन आम्ही जाणार आहोत.
बाबा, तुम्ही प्रश्न असा केला की पंचवीस वर्षापूर्वी बी परिस्थिती अशीच होती म्हणून तुम्ही परगावी गेला, मुंबईला गेला रोजगारासाठी. आता तुम्ही आरोग्य आणि रोजगार हा विषय हातात घेताय की आजही दहावीस हजारासाठी मुलं मुंबईला जात आहेत, तर ते नेमकं आता तुम्ही आरोग्याबरोबरच रोजगारासाठी या तालुक्यामध्ये तुमच्याकडे विजन काय आहे, नेमकं काय तालुक्यात करायचं आहे, इथल्या मुलांना कसा रोजगार उपलब्ध होईल, यासाठी आपले काय प्रयत्न राहणार आहेत?
नक्कीच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा रोजगाराचा आहे की आज आपल्याकडं निसर्गाने पूर्ण भरलेला असा आपला तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये कुठली इंडस्ट्री आणायची म्हणलं तर आपल्याकडे तेवढी जागा उपलब्ध नाही आहे, आपल्याकडे तेवढं सपाट कुठेही जागा नाही आहे. इंडस्ट्री आणणं म्हणजे फार अवघड परिस्थिती असली जरी तशी मानसिकता ठेवली तर बऱ्याच प्रकारची होते, ॲग्रो टुरिझम होऊ शकतं, सगळ्या गोष्टी होऊ शकतं, पण त्याच्यावरती कुठेही आजपर्यंत काम केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं की पर्यटन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कास पठार सारख्या ठिकाणी गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये कास पठार हे डेव्हलप झालेलं आहे. आपल्या डोळ्यासमोर झालेलं आहे, आपण सगळ्यांच्या समोर झालेलं आहे की ते फुलांचं मार्केटिंग केलं झालं. आज मला वाटतं देश विदेशातून पाच पाच हजार एका एका दिवशी लोक तिथे येतात. पण त्याच्यापेक्षा सुंदर परिसर आपला सह्याद्री नगर असू द्या, तो एकीवचा धबधबा असू द्या, आपल्या खाली आलं मेढ्यासारख्या ठिकाणी इतकी स्वच्छ सुंदर नदी कुठंच नाहीये. कारण आपल्याकडे कारखानेच नाही तर सुन त्याच्यात दूषित होण्यासारखं काही गरजच नाही. ती आपली दुर्दैव आहे की कारखाने नाहीत कुठले, परंतु नाहीच आहेत. तर इतकी सुंदर नदी आहे, इथं बोटिंग व्यवस्था झाली पाहिजे होती. आजपर्यंत तितक्या पद्धतीचं मिनी महाबळेश्वर म्हणून त्या ठिकाणी तापोळ्याला इतक्या खडतर परिस्थितीमधून जर का पर्यटक तिथं जात असतील आणि त्या तिथं इतकी खोली आहे, ते त्या नदीचा इतका तीव्रता आहे, अशा परिस्थितीत तो त्यांचा तिथं मिनी महाबळेश्वर म्हणून त्यांच्या पद्धतीनं पर्यटन हजारोंच्या संख्येनं महाबळेश्वरमधून खाली जात असतील तर कास पठारवरून महाबळेश्वरवरून माझ्या ह्या तालुक्यामध्ये इथं पर्यटकांना आले पाहिजे होते. त्यांना येण्यासाठी काय काय आपण उपाययोजना करणं गरजेचं होतं, मार्केटिंग करणं गरजेचं होतं की बाबा इथंही आमचा चांगला सुंदर परिसर आहे, तर त्या पद्धतीनं तो आला नाहीये आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. जावलीचा सुपुत्र म्हणून जावलीच्या लोकांनी स्वाभिमान नाही बाळगायचा तर बाळगायचा कोणी? हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे ना. आज ज्या मातीमध्ये आम्ही या चिखला मातीमध्ये आम्ही खेळलो, बागडलो, इथं शिकलो, ह्या जर का मुलांनी जर का याचा स्वाभिमान बाळगायचा नाही तर बाळगायचा कोणी तो? मग एवढं झोमण्यासारखं काय गरज नाहीये. राहिला विषय तुमच्या कामांच्या संदर्भातला, करोडोची कामं या ठिकाणी मी कुठलाही लोकप्रतिनिधी नसताना, कुठल्याही प्रकारचा लोकप्रतिनिधी नसताना मी या ठिकाणी करोडोची कामं आणली, ती तुम्हाला आम्ही ऑन पेपरवरती दाखवू शकतो. आम्ही नारळ पण फोडायला गेलो नाही हो. प्रसिद्धीच्या पेक्षा तुम्ही चांगल्या पद्धतीने कामं करू शकता. दुसरा प्रश्न, कॉन्ट्रॅक्टर कोण देतं हे पण विचारलं आहे. अधिकाऱ्याला एवढं सांगितलं की त्या कामात हलगर्जीपणा नाही झाला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर कोण द्यायचं ते ते आम्ही कुठल्याही प्रकारे टक्केवारीवाली माणसं नाही. आम्ही स्वतः स्वयंभू ह्या तालुक्याचं रक्त म्हणून आम्ही तिथं स्वतःला अशा संघर्षात जाऊन स्वतःला उभं केलंय. आणि आज जर का तिथं जाऊन आम्हाला असं वाटतंय पाठीमागं वळून बघायचं तर माझा यासाठी जर का काय आम्ही ह्या तरुणांना एकत्र करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेत असू, आम्ही कृषी मेळावा घेतला मला वाटतं दोन महिन्यापूर्वी, तिथल्या कृषी अधिकाऱ्यांना धमकवणं, कुठेतरी आता मला दोन दिवसापूर्वी कोणीतरी सांगितलं की तुमच्या बॅनरवरती हे केलेलं आहे. अशा प्रकारे गोष्टी करून तालुक्याचा विकास होणार नाही. आणि ही वेळ काय येते तुम्हाला घाबरण्याची?
ठेकेदारी करून तुम्ही तालुक्याचा विकास करू शकत नाही ना. आज मी तालुक्यातली सगळी टेंडर काढली तर मायनस न निघालेली टेंडर आहेत, कशा पद्धतीने विकास होणार आहे? सगळे झिरो मायनस न काढलेली टेंडर म्हणजे तुम्ही त्या का, कामाचा दर्जा कसा असेल तुम्ही विचार करा ना. त्यामुळं मला त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारे पडायचं नाही, कोणी असू द्या. तुम्ही तालुक्याच्या विकासासाठी एकत्र या, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची आमची तयारी आहे.